अनुसया जाधव यांचे निधन. कोगनोळी येथील माळी गल्लीतील मराठा समाजातील प्रतिष्ठित महिला अनुसया रामचंद्र जाधव इराई, वय अठ्ठ्याहत्तर यांचे बुधवार तारीख सव्वीस रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात मुलगी, जावाई, नातसून, नातवंडे असा परिवार आहे. येथील बेकरी व्यावसायिक किरण जाधव यांची सख्खी चुलती होत. रक्षाविसर्जन गुरुवार तारीख सत्तावीस रोजी सकाळी आठ वाजता आहे.
Ritika Traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.